नमस्कार. कोकणामध्ये गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि नेहमीप्रमाणे आम्ही सुद्धा मुंबईवरून कार घेऊन कोकणाच्या दिशेने निघालो. मुंबई गोवा महामार्गावरती कशेडी घाटा येथे मोठा टनल निर्माण करण्यात आलेला आहे. खूप चांगला नजारा आहे हा, तुम्ही पाहू शकता. कोकणामध्ये जेव्हा आपण गौरीच्या सणासाठी श्रावण महिन्यामध्ये गावी जात असतो, सप्टेंबर ऑगस्टचा हा काळ असतो आणि तेव्हा पावसाळा असतो आणि तुम्ही बाहेरील वातावरण पाहू शकता. हा जो टनल खोदलेला आहे ते खूप मोठं म्हणजे एक दिव्य काम आहे. खूप प्रमाणात मला वाटतं का काम कामगारांनी आणि मोठमोठ्या मशीन्सनी मेहनत घेतली असेल. खूप वेगळा भास होतो ह्या टनलमधून प्रवास करताना. खूप मोठा बोगदा आहे इथे आणि असं वाटतं की आपण बाहेर गावातच आलेले आहोत की काय. मुंबई गोवा महामार्गाचं सुद्धा काम खूप चांगल्या प्र प्रकारे चालू आहे. कामाला उशीर झालेला आहे, गेली सतरा अठरा वर्षे काम चालू आहे, परंतु हे काम खूप चांगल्या गतीने बनवत आहेत. काम पण खूप मोठं आहे, वेडीवाकडी वळणं आहेत, डोंगर आहेत, म्हणून कदाचित या कामाला उशीर होत असेल. हा कशेडी घाट याच्यावरून हा नजारा पाहायला मिळेल तुम्हाला. खूप सुंदर असा कोकणातील परिसर आहे आणि हिरवाईने ही नगरी कोकण नगरी सजलेली आहे. बळीराजाची शिवरायांची भूमी. कोकणामध्ये गौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. ते सुवासिनी आहेत, ह्या गौरीला आपली पूर्वज मानतात आणि ही पूर्वजीला वौसा करतात. नवीन लग्न झालेले जे नवरा नवरे असतात, मुलं असतात, ते वौसा करतात आणि त्याचप्रमाणे जो ज्या सुवासिनी असतात त्या सगळ्याच वौसा करतात. कोकणामध्ये पारंपरिक गौरी असते, तिरडे असतात, ते नदीवरती घेऊन जातात, त्यांची पूजा करतात आणि ते तिरडे घेऊन येतात आणि सुवासिनी नाचत गाचत ही गौरी घेऊन येतात. खूप चांगल्या प्रकारे हा सण असतो. आपण पाहू शकता या गौरीचा हा जो सण आहे हा खूप साजरा केला जातो या ठिकाणी आणि खूप ज्या माहेरवाशिणी असतात त्या खास करून गौरीच्या आगमनाच्या दिवशी गौरी आणण्यासाठी आपापल्या सासरवरून या त्या त्या गावी येतात आणि पारंपरिक पद्धतीने गौरीला आजही सजवलं जातं कोकणात. कुठलाही बडेजाव नाही, कुठल्याही वेगवेगळ्या संकल्पना नाहीत. खूप चांगल्या प्रकारे तिचं आगमन होतं आणि नाचत गाचत आगमन केलं जातं.
तुम्ही पाहू शकता, हे आमच्या गावातील आहे, dodavali गाव आहे. आजही जी कोकणात काही घरं आहेत ती जुन्या पद्धतीची आहेत. खूप डोळे भरून जातात अशी घरं पाहायला. अनेक घरं आता ते सिमेंट कॉन्क्रीटची झालेली आहेत आणि कोकणातलं कोकण पण आता आस्ते आस्ते थोडंसं वेगळं स्वरूप घेत आहे. ही गौराई आहे, पारंपरिक पद्धतीची आहे, जुनी गौराई आहे, हाही तशीच आहे, अजूनही बदललेली नाही. तिचं रूप पाहू शकता. भेंडीची फुलं असतात, रानटी भेंडी असतात, जी झाड असतात तिची जी फुलं आहेत. त्याचप्रमाणे जास्वंद असतात, वेणी वगैरे घालून तिला पारंपरिक पद्धतीने साडी नेसून तिची तयारी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी व्यवसाय केला जातो. घरसुद्धा सजवलं जातं, पाहू शकता. चांगल्या प्रकारे ही सजावट आहे. हा पूर्ण ब्लॉक तुम्ही पहा. या ठिकाणी जे कोकणातील जे प्रसंग आहेत ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही इथे देतोय. खूप उत्साह असतो.
साला भरून गेलाय.
कोकणात जाण्याचं एकच असतं की वर्षभर आपण वेगवेगळ्या कामानिमित्ताने मुंबई, श पुणे या विविध शहरामध्ये असतो, परंतु हा असा एक भाग असतो, हे सणाचं निमित्त आहे, परंतु त्या निमित्ताने तेथील जे बुजुर्ग मंडळी आहे त्यांना भेटता येतं. गावी कोकणामध्ये एक जाखडी नृत्य नावाचा प्रकार आहे शेतकऱ्यांचा. ते हे पाहतो तुम्ही कशी गाणं गात आहेत, हे शाहीर म्हणतात त्यांना, आणि प्रामाणिक पद ते त्यांची ती कला सादर करत करतात. आणि मुंबई गाव काही भेदाभेद नसतो, जे लोक असतात ते रमतात. खूप छान हे असे असा घेर घेतला जातो, एक वर्तुळ केला जातो आणि पारंपरिक गीत गायले जातात. हा उत्सव साजरा केला जातो. कोकणामध्ये शेतकरी कष्टकरी मोठ्या प्रमाणात समाज आहे. हा बारा बलुतेदार आहेत, अठरा अलुतेदार आहेत आणि शेतीची कामं होत असतानाच आपल्या मनाला विरंगुळा करण्यासाठी अशी उत्सवाचं माध्यम आहे. अनेक लोक आता सुधारणा करतायत, काळानुरूप बदल करतायत आणि हे उत्सवसुद्धा टिकले पाहिजे. लोकांच्या रोजगारीचा सुद्धा प्रश्न टिकला पाहिजे, उत्पन्न झाला पाहिजे, म्हणून विकासाचे पाहू शकता असे गणपती हातातून घरोघरी आणले जातात. आणि गणपती हे दीड दिवसाचे असतात तर काही पाच दिवसाचे असतात. गौरी विसर्जनाच्या दिवशी कोकणामध्ये अनंत चतुर्थीपर्यंत गणपतीचा सण क्वचित असतात, परंतु जास्तीत जास्त लोक गौरीपर्यंतच गणपती ठेवतात. लोक कामधंद्याला बाहेरगावी असल्याने आता अनेकांना शक्य होत नाही. पूर्वी हे दीड दिवसाचे गणपती असायचे, किंमत पण एकदम पाच रुपये दहा रुपये असायची. आता याच्यामध्ये तरुणाई गेली आणि तिने प्रचंड मोठमोठ्या गणपतीच्या मूर्ती असतात, प्लास्टिक पॅरिसच्या मूर्त्या जास्त असतात, त्या विसर्जनसुद्धा होत नाहीत. आणि काही ठिकाणी मात्र पारंपरिक मातीच्या मूर्ती असतात आणि त्या छोट्या असतात. ही गौराई सजलेली आहे, तुम्ही पाहू शकता, गौराईला सजवतायत आणि खूप छान आहे. असा एक प्रसंग असतात की हे जे काही पूर्वजांनी आपल्याला ठेवलेले आहेत जे एक सण, त्याचं महत्त्वसुद्धा, त्याचा इतिहाससुद्धा आपण जाणून घेतला पाहिजे. उगाच सण निर्माण असे झाले नाही, त्याच्या पाठीमागे काहीतरी कहाणी असेल, आपली संस्कृती असेल, पीठिका असेल आणि म्हणून हे सण निर्माण केलेले आहेत. या सणाच्या माध्यमातून आपल्याला आपला इतिहाससुद्धा उजागर होत असतो. तुम्ही पाहू शकता ही महिला मंडळी आहे आणि गौरीला सजवतात. गौरीचा मुखवटा पाहू शकता, हा पारंपरिक मुखवटा आहे आणि खूप छान आहे. धन्यवाद.